नमस्कार, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत कोबी आणि मूग डाळीची सुकी भाजी. झटपट आणि चविष्ट बनून तयार होते. तर इथे आपण फोडणीसाठी 2 चमचे तेल, त्यामध्ये 1 चमचा जिरा आणि एक मोठा कांदा घातलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पण छान शिजून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहे आणि मुगाची डाळ मी थोडा वेळ पाण्यात भिजू घातलेली आहे. मग त्यामध्ये हिरव्या मिरच्या थोड्या जास्त घालायच्या आहे. चवीनुसार मीठ. त्यानंतर सुके मसाले घालणार आहोत, हळद, तिखट, मीठ चवीनुसार. छान मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये सुकी कोबी घालायची आहे आपल्याला. कोबी मी छान बारीक चिरून घेतलेली आहे, ती पूर्ण मिक्स करायची आहे. नंतर त्यामध्ये मुगाची डाळ घालायची आहे, एक छोटी वाटी, आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यावर कोथिंबीर घालायची आहे.